नमस्ते मित्रांनो, नवजीवन करिअर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, आज आपण वनरक्षक भरतीबद्दल आज नवीन अपडेट आली काय त्याच्याबद्दल आपण चर्चा करणार आहे. या व्हिडिओमध्ये सगळेचे सगळे मुद्दा आपण कव्हर करणार आहे. हा जो व्हिडिओ आहे ह्यो अभ्यासपूर्ण व्हिडिओ आहे आणि तुम्हाला यातून शंभर टक्के खात्रीशीर मा माहिती मिळेल याची मी आशा बाळगतो. मित्रांनो, जी तुम्ही आता ऑनलाईन जी मेरिट लिस्ट आल्या त्या लिस्टमध्ये तुम्हाला सर्वसाधारण ज्या मुलांना मार्क किती पडलीत ती मार्क आली ती, आणि बरेच यूट्यूब चॅनलवर मी बघितलं की गुणवत्तेनुसार तुमची मेरिट लिस्ट लागणार आहे असं सांगितले. असं काही सुद्धा होणार नाही. ज्या मुलांना पंचेचाळीस टक्के आणि चोपन्नच्या वर ज्यांची मार्क आहेत ती सर्वच्या सर्व मुलं ग्राउंडसाठी क्वालिफाय होणार आहेत. आणि ही जी लेखीची प्रोसेस आहे, ही ली लेखी पेपर घ्यायची, ही सर्वच्या सर्व कंपनीवर अवलंबून होतं. अजूनपर्यंत वन विभागाकडं कोणत्याही प्रकारची माहिती गेलेली नाही. ज्या वेळेला तुमची चोपन्न किंवा पंचेचाळीस टक्क्याच्या वर ज्यांची मार्क आहेत ती सर्वच्या सर्व मुलं क्वालिफाय होणार आहेत. बघा, अजून एक अशा अडचण झाल्या की काही मुलांचं त्या जी मार्काची मेरिट लिस्ट आहे त्याच्यामध्ये काही मुलांची नावच नाहीत. तर त्या मुलांनी काय करायचं आहे बघा, त्या मुलांनी काय करायचं आहे की आपण जे कस्टमर केअर नंबर आहे त्या कंपनीचा, त्या कस्टमर केअर नंबरला कळवायचं आहे. बघा, अजून एक अशा अडचण झाल्या की काही मुलांची मार्क वाढलेली आणि काही मुलांची मार्क कमी झालेली, ती मार्क ह्याच्यात दाखवत नाही. बघा, लक्षात घ्या, ती मार्क नंतरची एक मेरिट लिस्ट येईल आणि त्याच्यात ही मार्क तुम्हाला जी वाढलेली आहेत ती मार्क मिळतील. जे प्रश्न चुकलेले आहेत ते सर्वच्या सर्व त्या ह्याच्यात तुमची मार्क कव्हर होतील. बघा, याच्यानंतर तुमची लवकरात लवकर म्हणजे हे सर्वचे सर्व जे तुमचा डाटा आहे हा वन विभागाकडे जाणार आहे आणि वन विभागाकडे डाटा गेल्यानंतर तुमची ग्राउंड चालू होणार आहे. बघा, आता या ह्याच्यात मी तुम्हाला सांगितलं की तुमचं अजून ग्राउंड चालू होणार नाही. मग तुम्ही असं करायचं का, आता सरांनी सांगितले ग्राउंड चालू होणार नाही, काही सरांनी सांगितले ग्राउंड चालू होणार, मग आता आम्ही काय करू? तुम्ही अजिबात कोणत्याही प्रकारचं डिमोटिवाइज व्हायचं नाही. बघा, काय व्हायचं नाही, डिमोटिवेट व्हायचं नाही. आणि काय करायचं की तुम्ही ग्राउंड हाय या फोर्सनच चालू ठेवायचं, असं ध्यानात ठेवायचं ग्राउंड की आपलं ग्राउंड पंधरा दिवसानंच ग्राउंड आहे, अशा पद्धतीनेच तुम्ही ग्राउंड चालू ठेवायचं. ही माझी शक्यता मी तुम्हाला सांगितली. बघा, ग्राउंड आल्यानंतर ज्या विद्यार्थ्यांना आता बऱ्याच मुलांना शंभर पैकी शंभर म्हणजे शंभर मार्क आहेत, एकशे सहा मार्क आहेत, बऱ्याच विद्यार्थ्यांना आहेत. तुम्ही गर्भगळीत होऊन जाऊ नका. जरी तुम्हाला सत्तर मार्क असली आणि लिखीला ग्राउंडला तुम्ही ऐंशी मार्क घेतली तरी सुद्धा तुम्ही स्कोअरमध्ये चांगल्या सेफ झोनमध्ये जाताय. बघा, मी तुम्हाला कधी सुद्धा सांगणार नाही एकशे साठचं मेरिट लागल, एकशे चाळीसचं लागल, एकशे वीसचं लागल, असं मी तुम्हाला कधी सुद्धा सांगणार नाही. तुम्हाला सेफ झोनमध्ये जाण्यासाठी जी तुमची मार्क असतील ती मार्क आणि तुमचं आउट ऑफ ग्राउंड कसं होईल त्याकडे तुम्ही लक्ष दिलं पाहिजे आणि आउट ऑफच ग्राउंड केलं पाहिजे. बघा, माझ्या यूट्यूब चॅनलवर मी यूट्यूबवर व्हिडिओ टाकत असतो आणि त्या व्हिडिओमध्ये बऱ्याच मुलांचं ग्राउंड कव्हर होत आलंय. एक दोन तीन मुलं असे आहेत की ते आउट ऑफ सुद्धा मारतात, शिरक्या मारतोय, प्रतिभा मारत्या, अशी बरीच पोरं आहेत की ते ग्राउंड सुद्धा आउट ऑफ मारतात. लक्षात घ्या की तुम्ही सुद्धा ग्राउंड आउट ऑफ करण्याच्या तयारीला लागा आणि मनाची घालमेल करू नका. असं तुम डोक्यात ठेवा की आपलं ग्राउंड पंधरा दिवसानंच येणार आहे, ह्या भूमिकेनं तुम्ही चाला. आता नऊ तारखेला आपला कोर्टाचा निकाल आहे आणि त्या कोर्टाच्या निकालमध्ये काय म्हणजे आता मेरिट लिस्ट तर लागले आणि कोर्टाच्या निकालमध्ये ते पेसा संदर्भातलं जे काय अपडेट असेल त्या पेसा संदर्भाच्या जागा तशाच ठेवून भरती पुढं करणार आहेत का काय करणार आहेत ते आपल्याला नऊ तारखेच्या पुढं सगळं सगळं कळेल. आणि तुम्ही ग्राउंडची चांगल्या पद्धतीनं तयारी करा हीच मी तुमच्याकडून आशा बाळगतो. तुम्ही कुठल्याही गोष्टीत तुम्ही तुम्हाला कोणतरी सांगेल ह्याच्यात कट ऑफ लागणार आहे एवढं, माझा अंदाज एवढा आहे, माझा अंदाज तेवढा आहे, असं काही कोणी सुद्धा अंदाज सांगू शकत नाही. जर एखाद्या मुलाला शंभर पैकी शंभर मार्क सॉरी शंभर मार्क असली लेखीला आणि त्यानं जर ग्राउंड मारलं आउट ऑफ, बरोबर ऐंशी एकशे ऐंशी झालं, अशी जर दहा पोरं निघाली तर ओपनचं मेरिट किती लागल, एकशे ऐंशी लागल, बरोबर. म्हणजे जी तर्क वितर्क करतात ते तर्क वितर्क बरोबर होतील का? नाही होत. मग तुम्ही कशा पद्धतीने सेफ झोन मध्ये जाल ह्याची काळजी काय घ्या. आणि ही सर्वच्या सर्व ग्राउंडची मार्क आहेत ही तुमच्या हातातले आहेत, त्याच्यामुळे ह्या ग्राउंडच्या मार्कावर तुम्ही एकदम कठोरपणे मेहनत घ्या आणि तुम्ही मेहनत घेतच आजचीला. जर तुम्हाला काय अडचणी असल्या तर शंभर टक्के मला फोन करा, मी तुमच्या अडचणी दूर करायचा प्रयत्न करेन. आपण ह्या जो येणारा रविवार आहे ह्या रविवाराला आपण कोल्हापूरला बावड्यात पोरांचं ग्राउंड म्हणजे डेमो घेणार आहे. जर कोण मुलं इच्छुक असतील तर सकाळी लवकर साधारणपणे आठ वाजेपर्यंत, आठ म्हणजे आठपर्यंत वाहनं चालू होत्यात. मागल्या वेळेला आम्ही सहाच्या दरम्यान घेतलेला डेमो. तर तुम्ही कमीत कमी सात वाजेपर्यंत जर तिथं आला तर आपला डेमो तिथं चांगल्या पद्धतीने होईल आणि नवीन पोरांच्यावर पळाल्यानंतर तुमचा कॉन्फिडन्स सुद्धा ग्रोथ होईल. ह्या येणाऱ्या रविवारी आपण डेमो घेणार आहे कोल्हापूरला आणि त्याच्यानंतर पुढल्या बुधवारी आपण सगळ्यांनी आतुरता आहे ठाण्याच्या ग्राउंडची, त्या ठाण्याच्या ग्राउंडवर सुद्धा आपण डेमो घेणार आहे पुढल्या बुधवारी, रविवार नंतर येणारा जो बुधवार आहे त्यावेळेला. जी मुलं इच्छुक असतील त्यांनी रविवारी मला फोन करून सांगा आम्ही किती वाजता येणार आहे, काय आहे हे मी तुम्हाला सांगेन. जर तुम्ही खाली दिलेला नंबर आहे त्या नंबरवर फोन करून मला सांगा की आम्ही डेमोला येणार आहे. आणि आपल्या अशीच जोश वाढवत चला. आणि काय होयाच आहे, कोर्टाचा काय निकाल लागायचा आहे किंवा ग्राउंडचं काय होणार आहे, ग्राउंडची तारीख किती येणार आहे, एक महिना लागणार आहे, दोन महिना लागणार, कुठल्याही गोष्टीची काळजी करू नका. फक्त एकच डोक्यात ठेवा की आपल्याला ग्राउंड आउट ऑफ करायचं आहे आणि आपल्याला काहीही पण करून वनरक्षकमध्ये भरती व्हायचं आहे. तर चला तर मित्रांनो, मी तुमची रजा घेतो आणि नेक्स्ट व्हिडिओ नेक्स्ट रविवारचा व्हिडिओ येणार आहे त्या व्हिडिओमध्ये बघू. जय हिंद, जय भारत.